कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी शंभर टक्के थांबवायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी शंभर टक्के थांबवायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री. जर आपण सर्वांनी सध्या कांद्याची विक्री थांबवली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. पण सध्याच्या कंडिशनला कांदा विक्री थांबवल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा, आणि सध्याच्या कंडिशनला कांदा विक्री थांबवली तर मग अखेर आपण सर्वांनी कांदा विक्री कधी करायची की ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी बघावयास मिळत राहतात. म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला.
की सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी शंभर टक्के थांबवायला पाहिजे या ठिकाणी कांद्याची विक्री, तरच होईल आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी खूप खूप फायदा. पण सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी कांदा विक्री थांबवली तर आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं फायदा होणार आणि सध्या जर कांदा विक्री थांबवली तर मग आपण सर्वांनी कांदा विक्री कधी करायची की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा फायदा होऊ शकेल, या महत्त्वाच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर दिलं जाणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कांद्याचा बाजारभाव हा सध्या काही बाजार समित्यांमध्ये बाराशे रुपये क्विंटल आहे, काही बाजार समित्यांमध्ये तो तेराशे रुपये प्रति क्विंटल, तर कुठं पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. परंतु पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या वर कांदा बाजारभाव सध्या कुठंच नाही. पण आपण जर काही गोष्टी लक्षात घेतल्या की आता उत्तर भारतात श्रावण संपतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर या ठिकाणी बांगलादेशची कांदा खरेदी शंभर टक्के पंधरा ऑगस्टपासून सुरू होताना दिसणार आहे आणि देशातील कांद्याचा शिल्लक साठा हा सुद्धा कमी आहे. जर या अनुकूल घडामोडींचा विचार केला तर आपल्या सर्वांना पंधरा ऑगस्ट नंतर कांदा बाजारभावात चांगली तेजी दिसणार आहे. खास करून सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात कांदा बाजारभाव जर सगळं काही व्यवस्थित घडलं तर सुरुवातीला पंचवीसशे ते तीन हजार आणि पुन्हा पाच हजारापर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. आता जर आपण सध्या कांदा विक्री केली तर आपलं खूप मोठं नुकसान होणार. नुकसान कसं होणार की सध्या कांदा विक्री जर आपण केली तर सध्या कांदा विक्री केल्यानं काय होणार की या ठिकाणी आपला कांदा हजार बाराशेनं जाणार, पण हाच कांदा जर तुम्ही आणखीन दीड महिन्यापर्यंत त्या ठिकाणी साठवला तर तुम्हाला मिळणारा कांद्याचा बाजारभाव हा किंबहुना दुप्पट तरी होऊ शकतो. म्हणून आपला कांदा आज आपण व्यापाऱ्यांना दिला तर तो कांदा ते स्टॉक करणार, दीड महिन्याने विकणार आणि त्याचे तीन हजार कमवणार आणि आपण एवढे कष्ट करून हजार बाराशे आपल्याला मिळणार. म्हणून सध्या कांद्याचा भाव अत्यंत कमी आहे, तर इथं कांदा विक्री करूच नका. तुम्ही जर इथं थांबलात तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो तुम्हाला मिळणारा दर एवढा जबरदस्त मिळणार आहे ज्याच्यामुळे तुमचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. म्हणून सध्या कांदा विक्री करूच नका. भविष्यात कांद्याला मिळणारा बाजारभाव रेकॉर्ड स्तरावरती पोहोचणार आहे म्हणजे आहे. तर ही होती सर्वात महत्त्वाची अपडेट की आपल्याला सध्या कांदा विक्री थांबवायची आणि भविष्यात कांदा विक्री करायची. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.